गणेश मंदिराचा देखावा आम्ही केला होता. मागल्या वेळी आम्ही उद्यान मंदिर साकारलं होतं. त्याच्या आधी आम्ही प्राचीन मंदिराचा देखावा साकारला होता. यावेळेला विशेष करून आपण पाहत असाल पूर्ण किल्ल्याचं स्वरूप याला दिलेलं आहे आणि किल्ल्याच्या मध्ये माहेश्वर घाट म्हणून जे मध्य प्रदेशातलं अहिल्यादेवी होळकर यांचा जो किल्ला आहे, अहिल्यादेवी होळकर फोर्ट माहेश्वर घाट, तो आम्ही इथे आहे त्या जागेत साकारण्याचा पुरेपूर प्रयत्न केलेला आहे. मंदार गोळे आमचे रचनाकार आहेत आणि या ठिकाणी उजव्या बाजूला जो चौथरा दिसतोय त्या ठिकाणी अहिल्यादेवींचा पुतळा येणार आहे. तो सतत सहा दिवस तिथे त्या पुतळ्याबरोबर चित्र काढू शकतात. विविध कार्यक्रम देखील आम्ही ठेवलेले आहेत. त्या कार्यक्रमांमध्ये रोज एक कार्यक्रम आहे. श्रींचं आगमन हे पहिल्या दिवशी एकवीस तारखेला संध्याकाळी होईल. त्यावेळी देखील आपण सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून श्रींचं जे आगमन आहे ते तमाम महाराष्ट्राला दाखवावं अशी मी आपल्याकडनं अपेक्षा व्यक्त करतो. त्याच्यानंतर पहिल्याच दिवशी गजानन महाराजांच्या पोथीवर सांगीतिक कार्यक्रम ठेवला आहे, गीत गजानन. कार्यक्रम देखील आमचे वेगळ्या पद्धतीचे असतात आणि स्थानिक कलाकारांना आणि स्थानिक लोकांना वाव देण्याचा आमचा प्रयत्न असतो. त्याचप्रमाणे दुसऱ्या दिवशी गणेशाचे रूप आणि स्वरूप आमोद रिसबूड हे हा विषय मांडणार आहेत. त्यानंतर माघ गंधार हा कार्यक्रम इथे सादर होणारे प्रज्ञा पंडित, मनीष पंडित, संतोष राणे आणि ज्येष्ठ अभिनेत्यांबरोबर गप्पा गोष्टी जयंत ओक यांच्यासोबत आपण करणार आहोत. त्याच्यानंतर अत्यंत महत्त्वाचा विषय मधल्या काळात चर्चा आला, काही सामाजिक आशय देखील आपण याच्यात घेतो की डॉलर एकदम वाढत गेला, जवळजवळ चौऱ्याण्णव पर्यंत डॉलरची किंमत गेली. तर हे नेमकं काय प्रकरण आहे? पूर्वीपासून आपण ओरडतो की डॉलर महाग झाला, मग रुपया घसरला, मग महागाई वाढते. तर सामान्य माणसाला हे कळलं पाहिजे म्हणून चढता डॉलर आणि घसरता रुपया रहस्य काय यावर अर्थतज्ञ डॉक्टर गौरी प्रताप पिंपळे यांची मुलाखत निखिलेश सोमण जे आमचे सभासद आहेत स्वतः माझ्या शेजारी बसलेले, ते देखील शेअर मार्केटमध्ये काम करतात, ते घेणार आहेत. त्यानंतर सव्वीस जानेवारी या उत्सवाच्या मध्ये आलेला आहे प्रजासत्ताक दिन, त्यामुळे संविधान आणि प्रजासत्ताक या विषयावर प्रतिष्ठित ॲडव्होकेट आहेत ॲडव्होकेट उदयजी वारुंजीकर, आपण सर्व माहिती आहेत आपल्याला, त्यांचं एक व्याख्यान आपण ठेवलेलं आहे. आणि शेवटच्या सत्तावीसाव्या तारखेला कीर्तनकार दिलीप नामजोशी यांचं सुश्राव्य कीर्तन लोकमान्य टिळक आणि गणेशोत्सव या विषयावर आहे. अठ्ठावीस तारखेला सहा का सायंकाळी सहा वाजता महाआरती होईल आणि हा उपक्रम याची सांगता होईल, गणेश गणरायाचं विसर्जन होईल.
त्याचप्रमाणे त्यासोबत दरवर्षी होरायझन हॉस्पिटल डॉक्टर ऋषिकेश वैद्य यांच्या सहयोगातून या ठिकाणी आठही दिवस आरोग्य शिबिर चालतं, तपासणी चालते आणि त्यांना मेमोग्राफी कमीत कमी पन्नास महिलांना ते कार्ड देणार आहेत. त्या महिलांनी जाऊन फ्री मेमोग्राफी टोटल चेकअप जो प्रायव्हेट लेवलला केला जातो तो तो मोफत त्यांना मिळणार आहे. त्याचे कार्ड आता आमच्याकडे येतील, ते आम्ही वितरित करू. आणि इथे आलेल्या प्रत्येकाची तपासणी होईल. गेल्या वेळी जवळजवळ बाराशे तेवीस लोकांची तपासणी झाली. यावेळी जेव्हा तपासणी होते आणि इथून जे हॉस्पिटलला जातात त्यांना विशेष सुविधा देखील दिली जाते. अशा पद्धतीने हे सर्व कार्यक्रम आहेत. सर्व मान्यवर नेते, माननीय मुख्यमंत्री असतील देवेंद्रजी, ते देखील जेव्हा वेळ असतो तेव्हा नक्कीच वेळात वेळ काढून या उत्सवाला येतात. त्यांचं मार्गदर्शन पूर्णपणे आम्हाला लाभलेलं असतं. माननीय आमचे जे प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण, स्थानिक आपले नेते व उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, बाकी सर्वच नेते प्रतापजी असतील, नरेश असतील, संजय केळकर, निरंजन डावखरे, सर्व जे आहेत राजकीय पदाधिकारी ते सर्वच्या सर्व या ठिकाणी भेट देतात. कपिल पाटील आहेत माजी मंत्री, त्याचप्रमाणे सर्व स्थानिक मान्यवर कलाकार या सर्वांच्या भेटी या कार्यक्रमाला असतात. आणि दिवसेंदिवस प्रचंड याला वाढता प्रतिसाद आहे. लोक अत्यंत आनंदाने घेतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या उत्सवामुळे आज तागायत कोणालाही काही अडचण निर्माण झालेली नाही. अत्यंत मध्यवर्ती ठिकाणी आम्ही हा उत्सव सुरू केला. सुरुवातीला काही लोकांना शंका आली होती, परंतु जसा उत्सव साजरा होतोय कधीच कोणी याविषयी तक्रार केली नाही. हे जे आमच्या उत्सवाचं खरं जर काही यश असेल तर हे आहे की कोणाला रस्ता अडत नाहीये, कोणाला रहदारीला प्रॉब्लेम येत नाहीये, सर्वजण आनंद घेतात. विभागातले लोक पण येतात, इथे येतात, कोणाला आवाजाचा कधी त्रास होत नाही. उत्सव असल्यामुळे आमच्या अभ्यासाला अडचण येते. समोर कलावती आईंचं सभागृह आहे आपलं परमार्थ निकेतन, त्यांनाही आमच्यामुळे कधी त्रास होत नाही. अशा पद्धतीने आम्ही एक धार्मिक सामाजिक उत्सव साजरा करतो जो सर्वांनी त्याचा आनंद घ्यावा, परंतु त्याचा कोणाला त्रास होऊ नये. उगाचच काहीतरी आरडाओरडी वाजवणे या सगळ्या गोष्टींना कुठेतरी आम्ही मर्यादा बाळगून जो इथे सहभाग घेईल त्याला त्याचा आनंद मिळतो. इथून तो लांबपर्यंत आवाज जावा आणि त्याने पण सहभाग घ्यावा अशा अनावश्यक गोष्टी आम्ही इथे करत नाही आणि त्यामुळे आम्हाला आमचं कार्य चांगलं निर्विघ्न पार पडतं. बाप्पा देखील आम्हाला आशीर्वाद देतो आणि खूप सुंदर यावर्षी मूर्ती देखील यावर्षीची अप्रतिम आहे. उद्या जेव्हा ती मूर्ती येईल तेव्हा आपल्या लक्षात येईल मूर्तीचं काय हे जे तेज आहे ते निराळच आहे. दिवसेंदिवस ती मूर्ती एकदम आकर्षक बनत चाललेली आहे आणि लोक त्याकरता खास लांबून लांबून दर्शनाला येतात आणि आम्हाला हे सर्व करण्याची इच्छा आणि शक्ती बाप्पाने प्रदान केली आहे. त्याबद्दल आम्ही गणपती बाप्पाचे समोर नतमस्तक आहोत. अशी सेवा करायला मिळो हीच त्यांच्या चरणी प्रार्थना.
तर किती गणपती भक्त इथे दर्शनाला येतात पूर्ण नऊ दिवसात?
जवळपास चाळीस पंचेचाळीस हजार लोक येऊन जातात. यावर्षी अजून लोक येण्याची शक्यता आहे, कारण आपण चांगला देखावा केला आहे. आपणही त्याची प्रसिद्धी कराल, त्यामुळे लोक पाहायला, सेल्फी काढायला, फोटो काढायला, बाप्पाचं दर्शन घ्यायला. पहिल्या दिवशी माघी जयंतीला तर प्रचंड गर्दी होते, फार अगदी महानगरपालिकेपर्यंत त्याची लाईन जाते. पण इथली व्यवस्था सगळी नीट असल्यामुळे कोणाला भाविकाला त्याचा त्रास होत नाही. मोकळी जागा, व्यवस्थित सर्व व्यवस्था ठेवलेली आहे आणि त्यामुळे यावर्षी देखील पन्नास हजारहून अधिक भाविक दर्शनाला येतील अशी आमची अपेक्षा आहे.
ओके. झालं? झालं?
ओके.
झालं बंद?